नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
धक्कादायक विमाननगर भागातून अपहरण झालेल्या तरुणीचा मित्राकडूनच खंडणीसाठी खून. नगर रस्त्यावरील कामरगाव येथे मृतदेह जाळून पुरला. विमाननगर भागातील फिनिक्स मॉलमधून अपहरण झालेल्या महाविद्यालयीन तरुणीचा खून झाल्याची धक्कादायक घटना रविवारी सात एप्रिल रोजी रात्री उघडकीस आली आहे. अभियांत्रिकी शाखेतील तरुणीचा खून तिच्या मित्राने साथीदारांच्या मदतीने केलाय. त्यानंतर तिचा मृतदेह पुणे नगर हायवेवर असणाऱ्या कामरगाव गावच्या हद्दीतील मोकळ्या जागेत जाळून पुरल्याचं उघडकीस आलंय. अपहरणाची ही घटना तीस मार्च रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली होती. भाग्यश्री सूर्यकांत सुडे, वय वर्ष बावीस, सध्या राहणार साकोरे नगर, विमाननगर, मूळ मुक्काम पोस्ट हरंगुळ बुद्रुक, तालुका जिल्हा लातूर असे खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी शिवम माधव फुलावळे वय वर्ष एकवीस, सागर रमेश जाधव वय वर्ष तेवीस, सुरेश शिवाजी इंदोरे वय वर्ष तेवीस यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत भाग्यश्रीचे वडील सूर्यकांत ज्ञानोबा सुडे, राहणार हरंगुळ बुद्रुक, जिल्हा लातूर यांनी विमाननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती.
या घटनेची माहिती साधारण एक तारखेला रात्री मिळाली होती. ची मागणी म्हणजे खंडणीची मागणी याच मुलीच्या फोनवरून तिच्या आईला आली होती. विमाननगरमध्ये त्याच्यानंतर किडनॅपिंग फॉर रॅन्समचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि तपासामध्ये असं निष्पन्न झालं की ज्या दिवशी मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं त्या दिवशीच तिचा मर्डर करण्यात आला होता आणि त्याच्यानंतर खंडणीचा प्रयत्न आरोपींकडून करण्यात आला होता. याच्यामध्ये त्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्याच्याबरोबर त्याचे दोन साथीदार. तर प्रथमदर्शनी किडनॅपिंग फॉर रॅन्सम म्हणजे खंडणीसाठी खून केल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न तपास करत आहे. आणखीन कुणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर त्याला निश्चित अटक करण्यात येईल.
सर, यातला मेन सूत्रधार कोण आहे?
याच्यामध्ये जो तिच्या वर्गात शिकणारा म्हणजे बी ई I टीमध्ये का शिकणारा जो मुलगा आहे शिवम नावाचा, तर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
आरोपींची काय पार्श्वभूमी आहे?
यापैकी एक आरोपी बी ई शिकतोय, दुसरा डिप्लोमा आहे आणि तिसरा बारा.